आज आम्हाला वाईट वाटतो, आम्ही या सरकारला मतदान केलंय. लाख मराठा. आज आम्हाला वाईट वाटतंय, या सरकारला आम्ही मतदान केलं. आमचे पोरं तीन दिवस झाले सोय नाही कसलीच, पोरांना कुठं पाणी प्यायला नाही, कुठं जेवणाची सोय नाही. काय आम्ही तुमचं असं काय वाईट केलंय? आम्ही फक्त तुम्हाला आरक्षण मागतो आणि आम्ही दादाच्या मागे ह्यांनी आम्हाला उपाशी जरी मारलं तरी आम्ही इथून हलणार नाही, म्हणजे हलणार नाही.
आम्ही एकच मागणी करतो या सरकारला की आमच्या हक्काचा आम्हाला द्या. मनोजदादांचा फार अंत बघू नका. आज आझाद मैदानावरती एवढं लहान आम्हाला ग्राउंड करून दिलंय आणि एक दिवसाची परवानगी दिली आहे. महाराष्ट्र बघतोय, सगळं देश बघतोय. तुम्ही आमच्या जीवावर आमच्या मतावर सत्तेत येता आणि परत पलटी मारता. आरक्षण देतो म्हणून दोन दोन समाजात वाद निर्माण करता आणि आमची पावसात मज्जा बघता. किती दिवस मज्जा बघणार? शेवटी वरुण राजा पण बघतोय, लक्षात ठेवा. मनोज दादाचा जर संयम सुटला तर हे सरकार उ- उलटून टाकण्याची त्यांच्यामध्ये ताकद आहे. आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही शांत आहे, याचा फक्त संयम सरकारने बघू नये. धन्यवाद.
सरकार काही षडयंत्र करतंय हे आंदोलन अ, कमी करण्याचं काय?
शंभर टक्के. आमचे करोडोनं मराठे आलेत मुंबईत आणि आम्हाला जागा किती दिली आहे? फक्त आमचे ड्रायव्हर बसणार नाहीत एवढी संख्या आम्हाला जागा दिली आहे. आमचे आलेले जे ड्रायव्हर आहेत लाखो गाड्यांचे, ते सुद्धा या ग्राउंडमध्ये बसणार नाही एवढी परवानगी दिली आहे. इतका नालायकपणा करू नये सरकारनी. हा पेशवाईपणा चालू आहे, इंग्रजांपेक्षा वाईट पेशवाईपणा सरकारने करून दे, एवढी आमची हात जोडून विनंती आहे. एक मराठा.
काय सांगाल दादा, काय भावना?
येऊ का?
लवकरात लवकर जरांगे दादाला.
ह्या या गोष्टीचं एकच दुःख वाटालंय, या गोष्टीचं एक दुःख वाटलेलं ह्या मराठा समाजानं आपली जी आम्हाला दुसऱ्या समाजावर काही नाही होती, पडळकर हाक्या पिक्या आमच्या पुढे हे आहेत, एवढे एवढे आहेत आमच्या पुढे, पण जे आमच्या मराठा समाजानं जे नेते पैदा केले, जी त्यांची अवलाद आमदार खासदार जी केलेत, ती सगळे नेत्याची अवलाद या पिलावाळा फोन करून सांगायला येतात त्याच्या पक्षातल्या, आणि तुम्ही जाऊ नका कार्यक्रमाला म्हणून. अबे म्हणावं आम्ही बालाजीला बसलो चार पाच हजार पार केलो, कुण्या ज्योतिबाला गेलो चार पाच हजार पार करताव. ही माद हे आंदोलन कुणी तर पैसे पुरवते. आज कष्टकऱ्याची अवलाद आहे, गोरगरीब मित्रांनी आम्हाला इथवर वाट लावलंय. आमचे गॅस सिगड्या बघा रात्रपासून पोरं इथं आहेत. आणि हे काय विठ्ठलानं काही दिली नाही, बालाजीनं काही दिली नाही, स्वामी समर्थानं दिली नाही, ज्योतिबानं दिली नाही, पण आमच्या लेकरा बाळाचा कल्याण करणारा हा दादा बसलाय म्हणून आम्ही पावसात आला. आम्हाला पावसाचं बिहू कुणीच दाखवू नये.
ज्यांना गर्दी बघायची त्यांनी फक्त ड्रोन कॅमेरा फिरून गर्दी बघावं. हे तर फक्त मराठा समाजाने मराठा समाजात दिसायला लागलाय. सगळे रस्ते जाम आहे, सगळ्या गाड्या, जे लोक काही गाड्यावरून, काही मोठ्या ट्रकामध्ये, काही पिकअपमध्ये ज्याच्या जशा ज्या पद्धतीने यायचे तसे आलेले आहेत.
आणि मनोज दादाचा एक शब्द आणि मराठ्याची लाट उसळलेली आहे. आणि सरकारला जर असं वाटत असेल हा मराठा समाज गप्प आहे, बाकीचे लोक बांडगुळ जे उड्या मारते त्यांना वाटत असेल तर मराठा समाज गप्प नाही, फक्त दादाचा शब्द आहे. आपल्याला शांततेत आपल्या मुलांना आरक्षण भेटून द्यायचं आणि आपल्याला ती लढाई पार पाडायची. आणि दादाने दिलेल्या ओबीसीच्या नोंदी याच्यामध्ये तुम्ही पंचायत समितीला विचारपूस करा. मराठा समाजाच्या लोकांना ओबीसीच्या कोट्यातून पंचायत समितीमध्ये घरं भेटलेले आहेत, हे जे लाईव्ह पुरावे आहेत आणि शिक्षणामध्ये फायदा झालेला आहे. दादा म्हणतेन हे योग्य दिशा आहे. कुणी जरी काही जरी म्हणलं तर आम्ही सर्व मराठे हे दादाच्या मागं पाठपणे उभा आहेत. आणि किती दिवस सांगू आम्ही असे पावसात उन्हात आणि उपाशी पोटे आम्ही मुंबई सोडणार नाही म्हणजे सोडणार नाही. आमच्या घरच्याला सांगून आलो होतो आम्ही की आम्ही स्वतः तुम्ही तिकडे बघा, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इकडून वापस येणार नाही. तर मग त्या मागं काही वाटोळो, आमच्या आज शेतीमध्ये पाणी घुसलंय, आमच्या शेताकडे कोणी बघायला नाही, तरी पण मराठा समाज हा इथून आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही म्हणजे जाणार नाही. एक मराठा.
पण सरकारनं फक्त एका दिवसाची परवानगी दिलेली, एका दिवसाच्या नंतर अजून फिक्स नाहीये पुढे काय होईल तर.
मराठ्याला परवानगीची गरज नाही. मराठ्याला परवानगीची काय गरज आहे? मुंबईमध्ये आम्हाला काय राहता येत नाही का? मुंबईच्या बाहेर आम्ही कुठं पण बसू, तुमच्या बसमध्ये बसू, तुमच्या का तुमच्या दवाखान्यात बसू, तुमच्या मंत्रालयात बसू, तुमच्या कोणत्या अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये बसू. मराठ्याला परवानगीची काय गरज आहे? परवानगी कुणाला लागते? आम्हाला काय फिरता फिरवायची परवानगी नाही का? का आम्ही मराठे बांधिलेत का कुठं फिरायला? आम्ही इथून हलणार नाही म्हणजे जे ठिकाण दिसन तिथं आम्ही बसणार आणि सर्व आमच्या गोष्टी तिथं ठिकाणा बसूनच करणार आम्ही. मनोज दादाचा शब्द आहे म्हणून आम्ही गप्प आहेत. मनोज दादांनी फक्त जर बा थोडं आम्हाला हे केलं, आत्ताच तुम्ही बघितलं मुंबईचे सगळे रस्ते जाम होते, पण मराठ्याच्याच पोरांनी ते रस्ते पोलीस नसताना सध्या बाजूला करून स्वतः हे रस्ते मोकळे करून दिले आहे. म्हणजे मराठा हा संयमी संयमी आहे म्हणून असं समजू नका. आम्ही इथून उठून आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही म्हणजे जाणार नाही.
पण आझाद मैदानावर सध्या पाऊस चालू आहे, पण सगळे भिजत आहेत, बसायला जागा नाही आणि त्यामुळे सुद्धा इथं गर्दी कमी असू शकते.
नाही, आझाद मैदानामध्ये खूप काय सारी गर्दी आहे, पण आम्ही वेळ आला तर आझाद मैदानामध्ये इथंच झोपू, पावसामध्ये, चिखलामध्ये. आणि जर त्यांना माया आली सरकारला.